नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये आपल्याला काही वाक्यरचना पाहायच्यात, पण कुठल्या? जसं की पहा, मी टायटल दिलंय, ह्या वाक्यरचना, ह्या इंग्रजी वाक्यरचना तुम्हाला आल्याच पाहिजे. बघा, आता याच्यामध्ये मी तुम्हाला ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह हे दोन्हीचे कन्सेप्ट मी दिलेले आहेत, पण त्यांचा आपल्या बोलण्यामध्ये बराच वापर आहे, तेच तुम्हाला आज ह्याच्यामध्ये मी स्पष्ट करून देणार आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच वाक्यरचनांचं एकच वाक्यरचना देतोय, म्हणजे त्याच्यापासून तुम्ही त्याचे डेरिव्हेटिव्ह भरपूर बनवू शकता, म्हणजे बऱ्याच वाक्यरचना बनवू शकता. बघा, मी तर तुम्हाला अं, एक कन्सेप्ट सांगू शकतो, हा त्या कन्सेप्टवर तुम्ही अजून बऱ्याच वाक्यरचना बनवू शकता. ओके, लेक्चर पूर्ण पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. जसे की पहा, समवन हॅज डन समथिंग. आता हा काळ कुठला आहे हे आपल्याला आता लक्षात घ्यायचं नाही, फक्त आपल्याला त्याचा अर्थ लक्षात घ्यायचा आणि त्याचा आपला बोलीभाषेमध्ये अर्थ काय होतो ते बघा. समवन म्हणजे काय? कोणीतरी. हॅज डन कुठला काळ आहे? Perfect present tense. आता डन म्हणलं तर पहा, टू do, did, done, याचा अर्थ आहे पहा करणे. शब्दार्थ पण लिहून घ्या. बघा, समवन म्हणजे कोणीतरी, नंतर समथिंग म्हणजे काहीतरी, म्हणजे कोणीतरी काहीतरी केलं आहे. आपण म्हणतो ना, कोणीतरी काहीतरी बाबा तिथं केलेलं आहे, कोणीतरी काहीतरी तिथं लपवलेलं आहे. म्हणजे अशा वेळेस ह्या वाक्यरचना येतात आपल्या मराठीमध्ये, त्यावेळेस तुम्हाला काय हा वाला कन्सेप्ट वापरायचा आहे. तिथं कोणीतरी काहीतरी करत आहे, म्हणजे समवन is. आता इथं काळ चेंज झाला की वाक्यरचनाचा अर्थ चेंज होतो. जसं की बघा, समवन is doing something म्हणजे कोणीतरी काहीतरी करत आहे किंवा कोणीतरी काहीतरी केलं आहे. ओके, बघा ह्याचा अर्थ समवन हॅज डन समथिंग म्हणजे कोणीतरी काहीतरी केलं आहे. आता हेच वाक्य जर तुम्ही पॅसिव्ह व्हॉइस मध्ये बोलले, जसं की बघा, समथिंग हॅज बीन डन, काहीतरी केलं गेलं आहे. आता इथं मी काय घेतलंय, आस्क. बघा, टू आस्क, त्याचा second form ask, third form पण आस्क, म्हणजेच काय, विचारणे. ओके, बघा, समथिंग हॅज बीन डन म्हणजे काहीतरी विचारलं गेलं आहे. बघा, समथिंग हॅज बीन आस्क्ड, काहीतरी विचारलं गेलं आहे. आता इथं समथिंग हॅज बीन डन, काहीतरी गेलं केलं गेलं आहे. समथिंग हॅज बीन टॉट, काहीतरी शिकवलं गेलं आहे. समथिंग हॅज बीन ब्रॉट, काहीतरी आणलं गेलं आहे. बघा, या वाक्यरचना छोट्या दिसतात, पण यांचा वापर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये भरपूर आहे. पहा, I can change this. बघा, आता या धिसच्या पुढं तुम्ही बऱ्यापैकी वाक्यरचना तुम्ही अं, मोठी पण करू शकता. बघा जसं I can change this work, म्हणजे मी हे काम बदलू शकतो. बघा, I can change this word म्हणजे मी हा शब्द बदलू शकतो. I can change this sentence म्हणजे मी हे वाक्य बदलू शकतो. बघा, धिसच्या पुढं तुम्ही कुठलाही तुमचा ऑब्जेक्ट वापरा जे की जिथं सुटेबल आहे त्यानुसार तुम्ही ती वाक्यरचना परिपूर्ण बनवू शकता. आता इथं धिसच्या ऐवजी तुम्ही दॅट पण वापरू शकता. I can change that work म्हणजे मी ते काम बदलू शकतो. I can change that word म्हणजे मी तो शब्द बदलू शकतो. I can change that sentence म्हणजे ते मी वाक्य बदलू शकतो. बघा, मी बरेच तुम्हाला वाक्यरचना बनवून इथं दाखवलेले. त्यानंतर पहा, this can be change. आता ही झाली तुमची ऍक्टिव्हची वाक्यरचना. नंतर आहे passive. This can be changed म्हणजे हे बदललं जाऊ शकतं. बघा, this can be changed हे बदललं जाऊ शकतं. आता ह्याच्या पुढे तुम्हाला काही दुसरं वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. जसे की बघा, ही मशीन बदलली जाऊ शकते. This machine can be changed म्हणजे ही म्हणजे हे यंत्र बदललं जाऊ शकतं. आता धिसच्या पुढे तुम्ही एखादा ऑब्जेक्ट पण घेऊ शकता. This pen can be changed म्हणजे हा पेन बदलला जाऊ शकतो. बघा, असं तुम्हाला ज्यावेळेस बोलायचं असेल त्यावेळेस तुम्ही बोलू शकता. इथं बघा, this can be change म्हणलं तर काय, हे बदललं जाऊ शकतं. इथं तुम्ही असं जर घेतलं, this pen can be change म्हणजे हा पेन बदलला जाऊ शकतो. पेनच्या ऐवजी तुम्ही दुसरा कुठलाही ऑब्जेक्ट घ्या. बघा, हा टीव्ही बदलला जाऊ शकतो. आता गॅरंटी वॉरंटीमध्ये असेल तर तुम्ही काय म्हणू शकता, अरे हा हा परत होईल का, मग ठीक आहे, तिथं मग तुम्ही म्हणू शकता की हा टीव्ही बदलला जाऊ शकतो. मग त्यावेळेस तुम्ही असं बोलू शकता. बघा, तुमच्या जीवनातल्या ह्या वाक्यरचना आहेत, याचा सराव करा, तुम्हाला खूप उपयोग होईल. त्यानंतरच पहा, I should do this. बघा, same concept, I should do. आता I should do म्हणजे काय की मी हे करायला पाहिजे. ओके, मी म्हणजे बघा, I should do, शुडचा अर्थ काय होतो की करायला पाहिजे किंवा केलं पाहिजे. आता शुड काय दर्शवतं तुमचं की सजेशन किंवा मवाळकी, तुमच्या त्या वाक्यातनं पण दिसलं पाहिजे. बघा, I should do this, मी हे करायला पाहिजे. आता ह्याच्या पुढे I should do this work, मी हे काम करायला पाहिजे. I should do this word, मी हे शब्द करायला पाहिजे. I should do this sentence, मी हे वाक्य करायला पाहिजे. बरोबर. आता धिसच्या ऐवजी तुम्ही दॅट वापरलं तर बघा, I should do that work म्हणजे मी ते काम करायला पाहिजे. I should do that word, मी तो शब्द पाठ करायला पाहिजे. I should do that sentence म्हणजे मी ते वाक्य करायला पाहिजे. अशा वेळेस काय तुम्ही हे वाक्य वापरू शकता. म्हणजे करायला पाहिजे किंवा केलं गेलं पाहिजे असं असेल तर त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? शुड. आता ह्याच पॅसिव्ह पहा, This should be done, हे करायला म्हणजे सॉरी हे केलं गेलं पाहिजे. बघा, This should be done. आता इथं तुम्ही दुसराही वर्ब घेऊ शकता. This should be brought, हे आणलं गेलं पाहिजे. This should be taught, हे शिकवलं गेलं पाहिजे. This should be made, हे बनवलं गेलं पाहिजे. पहा, छोट्या वाक्यरचनात पण भरपूर वापर आहे. नंतर हे बघा, you you have asked म्हणजे काय? तू विचारला आहे. याचा अर्थ काय? You have asked म्हणजे काय? तू विचारला आहे. I have asked म्हणजे मी विचारला आहे. आता ह्याच पॅसिव्ह काय? You have been asked म्हणजे तुला विचारलं गेलं आहे. आता पहा, you have been taught, तुला शिकवलं गेलं आहे. You have been made, तुला बनवलं गेलं आहे. You have been brought, तुला आणलं गेलं आहे. पहा, मी भरपूर तुम्हाला याच्या वाक्यरचना बनवून दाखवतोय. त्यानंतरच पहा, I was doing this. बघा, काळ चेंज झाला की तुमचा अर्थही चेंज होतो. I was doing this म्हणजे मी हे करत होतो. काय? I was doing this म्हणजे मी हे करत होतो. I was doing this work म्हणजे मी हे काम करत होतो. I was doing this word म्हणजे मी हे शब्द करत होतो. बघा, आता याचं पॅसिव्ह म्हणलं तर कसं होईल? This was being done म्हणजे हे केलं जात होतं. आता ह्या धिसच्या पुढे जर तुम्ही एखादा ऑब्जेक्ट घेतलं, जसे की बघा, this word was being done म्हणजे this word म्हणजे हा शब्द केला गेला जात होता. बघा, आता इथं केलं गेलं जात होतं असंही म्हणू शकता, किंवा आता इथं बघा, this word was being written, जो सुटेबल वर्ड असेल तिथं लिहा. बघा, this word was being written म्हणजे हा शब्द लिहिला जात होता. This word was being taught म्हणजे हा शब्द शिकवला जात होता. आता ह्या वर्डच्या ऐवजी तुम्ही इथं वर्ड घ्या, सेंटेन्स घ्या, तुम्हाला जो कुठला जिथं सुटेबल वर्ड असेल इथं तो तुम्ही वापरू शकता. पहा, हे छोट्या वाक्यरचना होत्या पण यांचा बराच वापर होता. मी तुम्हाला एक्सप्लेन केलं आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा. आणि हो, जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण असाच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.